श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, महानैवेद्य, सहभाग योजना इत्यादी सर्व प्रकारच्या पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. दिनांक 1 जानेवारी ते 31 मार्च 2026 या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याची सुरुवात दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून होणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले. यावेळी बोलताना पुढे ते काय म्हणाले पहा.
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या ज्या विविध पूजा असतात त्याचं बुकिंग आपण ऑनलाईन पद्धतीने गेल्या वर्षीपासून सुरू केलेलं आहे. 2025मध्ये 1 जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत त्याला चांगला असा भाविकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून भाविकांना त्याचं बुकिंगसुद्धा करता येऊ लागलेलं आहे. त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे 2026मध्ये सुद्धा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीने घेतलेल्या निर्णयानुसार सर्वच पूजा त्याचं ऑनलाइन बुकिंग आपण करणार आहोत. सुरुवातीला आपण 1 जानेवारी 2026 ते 31 मार्च 2026 या कालावधीत होणाऱ्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, त्याचप्रमाणे महानैवेद्य हे सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने त्याचं बुकिंग करणार आहोत. याचं बुकिंग मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरती येणाऱ्या 26 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता आपण त्याचं ओपन करणार आहोत. भाविकांनी मागच्या वेळेस सुद्धा उदंड असा प्रतिसाद दिला होता आणि आपण निश्चितच त्याच्यामध्ये सांगू शकतो की एक तासाच्या आतमध्ये राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून त्याचं बुकिंग झालं होतं. त्यामुळं भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण येत्या 26 डिसेंबरला सकाळी 11 वाजता आमच्या अधिकृत वेबसाईटवरती ज्या विधिवत पूजा आहेत त्याचं बुकिंग ओपन होणार आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने या ऑनलाईन पद्धतीने बुकिंग करून या पूजा आपण कराव्यात.